तर नमस्कार भावांनो, आज चाललेलो आहे आपण पंढरपूरला विठ्ठल दर्शन करण्यासाठी. तर आता आलेलो आहे आपण पंढरपूरमध्ये. तर आता जायचं दर्शन घ्यायला मस्तपैकी. गाडी आता मागं पार्क केली. चला तर मग जाऊया. तर ही आहे आपल्या पांडुरंगाची पंढरी. चला तर बघूया मग. हा टिकला तर लावायला लाग.
टिकला काढून ती पहिल्यांदा जोड तिथं.
ओके, चालतं चालतं, टिकला लावे. तर आम्ही आलो होतो आता 8च्या दरम्यान पंढरपुरात. तर काय पब्लिक तर जामच आहे, सगळं खचाखच भरलेलं आहे. म्हणलं 8 वाजले ते आता जरा संध्याकाळी गर्दी कमी असेल, पण काय बारकी सोबत आणली का असं जाऊ खेळणं बघायला बघा, काय अवघड आहे. तर या जोडीला म्हणलं चला बाबा, म्हणलं जाऊया आपलं दर्शन घेऊया आधी, पुन्हा बघू. हे बघा आमदार पांडुरंगाच्या पंढरीत आलोय म्हणल्यावर आणि ही अशी दुकानं असल्यावर विषय होय. चला हे बघा दर्शनासाठी लाईन कुठून लागली मोकळा. तर आज होती जया एकादशी. जया एकादशी म्हटल्यावर गर्दी तर राहणार. अशी मध्ये आधी एकादशी येते, पण एवढं काय नसते विशेष. पण अशी आता पांडुरंगाला आलोय म्हटल्यावर आणि असं टिकलं नाही लावल्यावर काहीतरी विसरल्यावानी वाटतंय. ओके, रामकृष्ण हरी माऊली. आता आम्ही बाहेरनंच दर्शन करून निघालो पुढं. गर्दी तर अशी पॅक आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे चंद्रभागा नदीकडे. तर चला तर मग तिथला व्ह्यू बघूया. तर ही काय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता म्हणणार ही कुठं चाललाय बाबा असल्या ठिकाणी. आता चाललोय आम्ही इस्कॉनला, इस्कॉन मंदिराकडे. तर भावांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Like and subscribe. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.